माझं नाव श्रीकांत विठ्ठल सावंत. माझी मुख्य संस्था मानवता विकास परिषद ही आहे. ही देशभर काम करते आणि जागतिक स्तरावर काम करणं आपण शकतो का, मानवताच हा फार मुख्य धर्म आहे. परंतु जेव्हा रत्नागिरी सिंधुदुर्ग जिल्हा हे फिरलो मी आणि ह्या जवळजवळ माझा आता बहात्तर वय आहे, पन्नास वर्षाचा अनुभव आहे की कोकणातली विकास आणि जे प्रकल्प आहेत ते रखडलेले आहेत. आणि हीच वेळ आहे, आता लोकसभेच्या निवडणुका झालेल्या आहेत आणि आता ऑक्टोबरमध्ये साधारण विधानसभेच्या निवडणुका येत आहेत. गेले दोन वर्ष मी सगळ्यांच्या मागे लागलेलो आहे की जे गोवा हायवे आहे, पर्यटनाच्या दृष्टीने बंदरांचा विकास आहे, बोट वाहतूक आमची चाळीस वर्ष बंद झालेली आहे जवळजवळ. कोकण रेल्वेचा प्रश्न आहे, कोकण रेल्वे भारतीय रेल्वेमध्ये विलिनीकरण, कोकणचं रेल्वेचं दुपदरीकरण, सावंतवाडी टर्मिनल जो दोन हजार पंधरामध्ये ज्याचं उद्घाटन झालं, सुरेश प्रभू रेल्वे मंत्री असताना स्वतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस होते, तो दोन हजार पंधरापासून रखडलेला प्रकल्प आहे. गोवा हायवे जो गेले पंधरा वर्ष रखडलेला आहे, होतो आहे जातो अशी परिस्थिती आहे. आतापर्यंत हजारो लोक अपघाताने मृत्यू झालेले आहे. पर्यटन म्हटलं की विमानतळ फार महत्त्वाचं असतं, तेही पर्यटन जागतिक पर्यटन दृष्टीने ते सुद्धा त्या तऱ्हेने चिपी विमानतळाचा उत्कर्ष रखडल्यामुळे होऊ शकला नाही. बंदरं, जलवाहतूक ही फार महत्त्वाची असते, त्यामुळे कोकणला सातशे पन्नास किलोमीटरचा समुद्रकिनारा मिळालेला आहे, सुंदर समुद्रकिनारा आहे आणि त्या दृष्टीने पर्यटनाचा विकास झाला. मलेशिया, दुबई, मले सिंगापूर, श्रीलंका, मालदीव ह्या पर्यटनाच्या दृष्टीने आपलं कोकण फार सुंदर आहे. रत्नागिरी हा पर्यटन जिल्हा आहे. रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्याचं पर्यटनाच्या दृष्टीने जी बंदरं आहेत ती जर अलिबागच्या मांडवा बंदराप्रमाणे विकसित केली तर क्रुझर लागतील, बोटी लागतील, पर्यटनाचा वाढ होईल.
आणि त्याचबरोबर परदेशी परदेशी पर्यटक आकर्षिले जातील आणि त्या दृष्टीने भारताची अर्थव्यवस्था कोकणच कुठल्या कुठे नेऊन ठेवेल अशी परिस्थिती आहे. त्यामुळे त्याच्याकडे लक्ष दिलं गेलं पाहिजे. त्याचबरोबर गोवा हायवे लवकर पूर्ण व्हायला पाहिजे आणि गोवा हायवे ते बंदरं म्हणजे सावंतवाडी ते वेंगुर्ला बंदर, कणकवली ते आचरा बंदर, कसाल ते मालवण बंदर, नांदगाव तीर्था ते देवगड बंदर, हे रस्ते इतके सुंदर व्हायला पाहिजे आणि त्याच्यासाठी निधी लागणार. हे महाराष्ट्र सरकारचं एकाचं काम नाही, कारण ह्याच्यात जे मिळणार आहे निधी उत्कर्ष होणार आहे तो सगळ्या भारताला मिळणार आहे. त्यामुळे केंद्र सरकार केंद्र सरकारने भरीव निधी ह्या प्रकल्पासाठी द्यायला पाहिजे. कोकण रेल्वे इतके वर आता कोकण रेल्वे काश्मीरपासून कन्याकुमारीपर्यंत शॉर्टकट झालेला आहे. त्यामुळे त्या रेल्वे प्रकल्पासाठी सुद्धा कोकण रेल्वे भारतीय रेल्वेमध्ये जर विलीन झाली तर निधीची कमतरता भासणार नाही. आणि दु दुहीकरण झालं तर अफाट म्हणजे रेल्वेला एवढा म्हणजे मालगाड्या सुद्धा जात आहे, सुंदर ही पर्यटनाच्या दृष्टीने फायदा होईल, सगळ्या सोयीसुविधा मिळतील. त्यामुळे हे प्रकल्प होऊन केंद्र सरकारने मुख्य म्हणजे याच्यात लक्ष न आणून मी नरेंद्र मोदी, पंतप्रधान नरेंद्र मोदींनी सुद्धा ईमेल आणि पत्र पाठवलेली आहेत. मला त्यांची नम्र विनंती आहे मोदीजींना आणि केंद्र सरकारला की भरीव निधी तुम्ही सिंधुदुर्ग रत्नागिरीला द्या, कोकणाला द्या, तुम्हाला त्याच्या हजार पट फायदा मिळेल. कारण की ह्याच्यामुळे रोजगार मिळणार आहे, पर्यावरणाचा ऱ्हास न होता कोकणाचा विकास होणार आहे. आणि इथे पर्यटन असं आहे, कोकणात पर्यटन असं आहे सिंधुदुर्ग रत्नागिरी की पावसाळी पर्यटनसुद्धा इथे होऊ शकतं. पावसाळ्यातसुद्धा इथं निसर्गाचं सौंदर्य इतकं सुंदर असतं की मन प्रसन्न होतं. तुम्ही आठवड्यातला एक दिवस, महिन्यातले दोन दिवस जरी कोकणात आला तरी तुम्ही इथनं एनर्जी घेऊन जाल. त्याचबरोबर कोकणाला जे शिवाजी महाराजांचं जे शौर्याचे प्रतीक, कीर्तीचं प्रतीक जे किल्ले आहेत त्याच्याकडे सुद्धा दुर्लक्ष आत्तापर्यंत महाराष्ट्र सरकार, केंद्र सरकारने केलं गेलेलं आहे. म्हणून मी काल जी स्थापना केली रत्नागिरी सिंधुदुर्ग जिल्हा सर्वांगीण विकास परिषद, हिची सुद्धा माझ्या मसुऱ्या गावातल्या भरतगड किल्ल्यावर केली की भरतगड किल्ला जसे महाराष्ट्रातले जेवढे किल्ले आहेत त्या स सगळ्यांचा पर्यटनाच्या दृष्टीने विकास होणं आवश्यक आहे, सगळ्या सोयीसुविधा मिळणं आवश्यक आहे आणि ते फार महत्त्वाचं आहे. आता मी मसुराच्या भरतगड किल्ल्यावर गेलो, पण तिथे कोणीच नाही, देखरेख नाही, डागडुजी होतं चाललेलं आहे, पण ज्या तऱ्हेने व्हायला पाहिजे, रस्ता व्हाय पर्यटनाच्या दृष्टीने व्हायला पाहिजे, तिथे वरती गेल्यावर चारही बाजून जे सृष्टी सौंदर्य दिसत आहे ते मन प्रसन्न होत आहे. मनुष्य कुठनं जगात न होऊन दे, आणि किल्ल्यावर गेल्यानंतर जे सृष्टी सौंदर्य दिसतं आणि त्या किल्ल्यावर गेल्यानंतर महाराजांचा इतिहास शिवाजीचा, अरे आपला इतिहास व्हिएतनाम आणि इस्रायल मानतं शिवाजी महाराजांचा गमनी कावा. मग शिवाजींचा आदर्श असलेले जे किल्ले आहेत, आपल्याला दुर्मिळ ठेवा मिळालेला आहे, त्याचा विकास नको का व्हायला? तो विकास झाला तर पर्यटनाच्या दृष्टीने गाव पातळीवर तुम्हाला रोजगार वाढणार आहेत. मुंबईकडे शहरांकडे जायला नको, शहरांकडे गेलेली दरवर्षी कोट्यावधी तरुण बेकार बेरोजगार म्हणजे सुशिक्षित होऊन बाहेर बाहेर येतात, त्यांना रोजगार कुठे आहे? मग गावोगावी रोजगार मिळण्यासाठी त्याचप्रमाणे आणखीन एक माझं रत्नागिरीच्या दौऱ्यावर असताना लक्षात आलं, दापोली आणि गुहागरला तिथे फेरीबोटी आणि चालू केलेले आहेत आणि हाऊसबोटसुद्धा चालू केले, पण अनऑथराईज आहे. केरळमध्ये एका खाडीमध्ये हजारो हाऊसबोटी आहेत, फेरी बोटी आहेत, त्यांना परमिशन लगेच मिळते, म्हणजे त्यांचा कायदाच आहे. पण महाराष्ट्र गव्हर्नमेंट काय, मी महाराष्ट्र गव्हर्नमेंटला विनंती करतो की फेरी बोटी पर्यटनाच्या दृष्टीने जे आपल्या खाड्या आहेत, म्हणजे मालवणचे असून दे, आमचे भरतगड असून निरनिराळ्या खाड्या आहेत चिपळूणपासून गोवावर, तिथे तुम्ही पर्यटनाच्या दृष्टीने फेरी बोटी आणि त्याचबरोबर हाऊस बोटीला परमिशन द्या. आणि मग प्रत्येकजण गावागावात ज्या त्या त्या भागात हाऊस बोटी निर्माण होतील, लोक पर्यटनाला येतील. फेरी बोट, त्या फेरीबोटीने पर माणूस पर्यटन करेल, अर्धा एक तास फिरेल, त्या निस निसर्गाचं सृष्टी सौंदर्य, त्याचप्रमाणे ते रोजगार तिथल्या लोकांना किती मिळतील, लाखो रोजगार इथे निर्माण होतील. पण जे कायदे आहेत, नोकरशाही जी आहे, पण त्याच्यावर अंकुश कोणाचा पाहिजे? जनतेने निर्माण केला पाहिजे आणि सरकारने केलं पाहिजे, कायदे शिथिल केले पाहिजेत. फोरी बो फे मी आता नम्र विनंती करतो भारत सरकारने जसं केरळ केरळ सरकारप्रमाणे महाराष्ट्र सरकारने हाऊसबोट आणि फेरी बोटींसाठी शी एक खिडकी योजना राबवून लवकरात लवकर कायदे बनवून त्यांना योजना द्या. आणि त्याचबरोबर ह्यांना अनुदान सुद्धा शेतकऱ्यांना जसं हत्यारं घेण्यासाठी गो म्हणजे यंत्रसामुग्री म्हणजे ट्रॅक्टर वगैरे घेण्यासाठी, ट्रेलर घेण्यासाठी अनुदान मिळतं, तसं फेरी बोटी हाऊसबोट घेण्यासाठी कोकणातील लोकांना अनुदानसुद्धा दिलं गेलं पाहिजे. आणि त्याचबरोबर कर्जही कमी व्याजाने दिलं गेलं पाहिजे. कोकणी माणूस कधीही कर्ज बुडवणार नाही, तो कधीही आत्महत्या करणार नाही. पण नम्र विनंती आहे भारत सरकार आणि के महाराष्ट्र सरकारला की लवकरात लवकर तुम्ही फेरीबोट आणि हाऊसबोटचा कायदा करून सगळ्यांना स्वच्छंद, जसं रिक्षेचं परमिशन मिळायचं तसं ह्या लोकांना परमिशन्स मिळालेली पाहिजे, परवानग्या मिळाल्या पाहिजे. लाल फितीमध्ये हे कार्यक्रम अडकता कामा नये. आणि हा माझा स्वतःचा अनुभव आहे. त्याचप्रमाणे आता दुसरा विषय, आरोग्यसेवा, हे मी स्वतः अनुभवलेलं आहे. आपल्या जिल्ह्याचा कलेक्टर किशोर तावडे हे आजारी पडले, जिल्हा रुग्णालय सिंधुदुर्ग इथे त्यांना ट्रीटमेंट मिळायला नको का? मग त्यांना गोव्याला का न्यावं लागले? मग जनतेचं काय? कलेक्टरला जर का जिल्हा रुग्णालयात चांगली ट्रीटमेंट मिळू शकत नाही, मग तुम्ही इथल्या जनतेला काय ट्रीटमेंट देताय? वाऱ्यावरच आहे. कलेक्टरला गोव्याला नेऊन ॲडमिट करावं लागलं. मला स्वतःला, मी स्वतः दौऱ्यावर होतो, कोकणचा दौरा केला, मी सिव्हिल सर्जन भेटलो, भार भारतीय जनता पक्षाचे अध्यक्ष प्रभाकर सावंत, सेक्रेटरी सगळ्यांना भेटलो, कारण का यायचे होते मोदी आणि त्याच्या आधी आलेलो चार डिसेंबरला. ह्यांना सगळ्यांना सांगितलं हे प्रश्न जे अलिंबित निलंबित राहिलेले आहे त्याच्यासाठी भरीव निधी मागा तुम्ही, मला श्रेय नको, मानवता विकास श्रेय नको, परंतु जे जिल्हा रुग्ण म्हणजे कॉलेज सुरू झालेलं आहे सिंधुदुर्गमध्ये, ते मातृभाषेतनं मोदीजी म्हणतायत ना, मातृभाषेतनं इंजिनिअरिंग आणि मेडिकल कॉलेज सुरू करा, त्यांच्या हस्ते उद्घाटन करा. जे जिल्ह्यातले मुलं जे आहेत, आमच्या जिल्ह्यांचा रत्नागिरी सिंधुदुर्गचा कोकण विभागाचा रिझल्ट सत्त्याण्णव टक्के लागतो. अरे तळागाळातले मुलं हुशार आहेत, त्यांना तुम्ही शिक्षण द्या ना, मेडिकल कॉलेजचं लिहून घ्या, बॉन्ड घ्या, मोफत शिक्षण घ्या, आणि ते काम करतील, ते जिल्ह्यातच कामं करतील, म्हणजे डॉक्टर कमी पडणार नाही. सध्या डॉक्टरच नाही आहेत. मी सिव्हिल सर्जन श्रीपाद पाटीलना विचारलं, बोले सावंत आम्ही डॉक्टर निर्माण करतो का? आम्हाला जे गव्हर्नमेंट डॉक्टर देतं तेच आम्ही त्याचा पुरवठा करणार. आम्हाला आता पंचेचाळीस डॉक्टर दिले आहेत, काही रजेवर असतात, आम्हाला हॉस्पिटल चालवायचं आहे, आता कॉलेज आहे तिथेही डॉक्टर्स द्यायचे, आणि जे सिंधुदुर्गमध्ये जेवढी आरोग्य केंद्र आहे तिथे आम्हाला डॉक्टर्स पुरवायचे आहेत. मग ह्याच्यासाठी माझी नम्र विनंती आहे, जिथे जिथे सरकारी जिल्हा रुग्णालय आहेत, सिंधुदुर्ग आणि रत्नागिरीत नव्हे महाराष्ट्रभर आणि देशभर, माझी आता भारत सरकार आणि सगळ्या राज्य सरकारांना विनंती आहे, जिथे जिथे जिल्हा रुग्णालय आहेत तिथे तिथे मातृभाषेतनं म्हणजे त्या त्या राज्यातल्या मातृभाषेतनं शिक्षण सुरू करा. आणि तळागाळातला जो समाज आहे, तळागाळातले जी हुशार मुलं आहेत त्यांना परीक्षा घेऊन तिथे ॲडमिशन द्या, आणि तीच खरी गावोगावी ग्रामीण भागात आरोग्यसेवा सुधारण्यासाठी खरी विलाज आहे. आणि तीच खरी तरुण पिढी, ते डॉक्टर्स खेडेगावात काम करतील आणि भारताचे आरोग्य नुसती सिंधुदुर्ग रत्नागिरी नाही, ते ते आता लगेच करा, पण भारताची आरोग्यसेवा सुधारली जाईल. आणि मुख्य म्हणजे सबंध जग बघतंय, जग येत आहे भारतातील आरोग्यसेवा घेण्यासाठी, पण ते कुठे? शहरांमध्ये.
शहरांमध्ये भारताकडे नजर लागली आहे की स्वस्तामध्ये आरोग्यसेवा, सगळ्याचं जगाचं लक्ष आहे की आम्हाला स्वस्तामध्ये आरोग्यसेवा फक्त भारतातच मिळू शकते. मग आपण जर जिल्हा जिल्हा रुग्णालयामध्ये जर का डॉक्टर निर्माण केले आणि तळागाळातला समाज जर आपण वरती आणला तर दुसरं काय पाहिजे? समाजाचा उत्कर्ष तेव्हाच होणार आहे. ह्याच्यासाठी नम्र विनंती आहे, भारत सरकारने, महाराष्ट्र सरकारने, सगळ्या राज्य सरकारने याच्यावर विचार करावा आणि त्याचबरोबर भरीव निधी केंद्र सरकारने आणि त्या त्या राज्यांनी यासाठी द्यावा. ही फार महत्त्वाची गोष्ट आहे. आणि त्याच्यासाठी शिक्षणसुद्धा मोफत दिलं गेलेलं पाहिजे, कर्ज योजना सुबलतेने दिलेल्या पाहिजेत. ह्या फार महत्त्वाचा प्रश्न आहे. बेरोजगारी मिटवण्यासाठी, संपवण्यासाठी साईड म्हणजे इवन नर्सरी आहे, साईड धंदेसुद्धा मिळाले पाहिजेत रोजगाराचे. आता ग्लोबल वॉर्मिंगमुळे आलेलं आता तोंडाशी पीक, पाऊस आला, गारपीट झाली तर फुडून जातं. मग याच्यासाठी उद्योगधंदे, नर्सरी आहे, बांबू लागवड आहे, इतर जे आहेत ते शेतकऱ्यांना हे नाही आलं तर ते बांबू लागवडसारखं. माझं संजीव करपेंशी चार तास चर्चा झाली, निन्या नर्सऱ्यांना फिरलो, ते बोलले सावंत खरं आहे, बांबू लागवड ही फार मोलाची आहे. बांबू लागवड आहे, नारळ लागवड आहे, त्याच्यापासून उत्पन्न मिळेल. अरे एका शेजाऱ्याने दहा माड लावले तर त्यांनी सरकारने द्यायला पाहिजे. ते कुक्कुटपालन आहे, शेळीपालन आहे, ह्याच्यासाठी रोजगार देऊन सह सुभसतेने कसं आहे, ग्रामसेवक आणि तलाट्यांना माझी नम्र विनंती आहे, तुम्ही जनतेचे सेवक आहात. तुमचा जो पगार आहे, तुमचा आता पगारही चांगला झालेला आहे, तर तुमचं कर्तव्य आहे की आपण जनतेचे सेवक आहोत. त्यामुळे जे शेतकरी आहेत गावोगावी त्यांना त्या सुबलतेने कसं योजना देता येतील, कशा तऱ्हेने त्यांना तो पैसा, शेवटी पैसा कोणाचा आहे, जनतेचा आहे, राबवतो कोण आहे, केंद्र सरकार आणि राज्य सरकार. मग त्या योजना, तो पैसा संपूर्ण कसा खर्च होईल, त्या शेतकऱ्यांना त्या त्या गावात कसा देता येईल, हे तलाठी आणि ग्रामसेवकाचं कर्तव्य आहे. आणि ह्या त्यासाठी गाव पातळीवर संघटन होणं, त्या गावातले लाखो लोक शहरांमध्ये गेलेले आहे, लाखो लोक भारतभर गेलेले आहे, लाखो लोक देशाच्या बाहेर गेलेले आहे. मी सगळ्यांना विनंती करत आहे की तुम्ही तुमच्या मोठं नाही, गाव रा गाव रा गावाचा विकास, सर्वांगीण विकास म्हणजेच गावाचा विकास म्हणजे ग्रामपंचायतीचा विकास, म्हणजे तालुक्याचा विकास, म्हणजे जिल्हा परिषदेचा विकास, म्हणजेच आमदार, म्हणजेच खासदार आणि म्हणजेच राज्य सरकार, म्हणजेच महाराष्ट्र सरकार आणि म्हणजेच राष्ट्र. त्यामुळे गावाचा विकास प्रत्येकाने एवढे एवढंसं केलं, एवढंच काम प्रत्येकाने जे गावातले बाहेर आहेत त्यांनी एकत्र येऊन आपण आपल्या गावाचा कसा विकास करू यासाठी संघटित होऊया. आणि त्याच्यासाठी मी प्रचार करायला गाव माझा आत्ता बहात्तरवर आहे, मी सगळ्या भारतभर सगळीकडे आणि आता महाराष्ट्रभर फिरतोच आहे, मराठवाडा विदर्भ जाऊन आलो, आता कोकण फिरतो आहे. मला सगळ्या भारतीयांना आणि मानवता विकास परिषद मानवतेच्या दृष्टीने मी सगळ्यांना नम्र आवाहन करतो आहे की सगळ्यांनी एकत्र येऊया. प्रत्येकाने आपल्या गावापुरतं विचार करा, मी माझ्या गावाचा विकास करीन, बास आहे. आपल्या प्रत्येकाने आपल्या गावाचा विकास केला म्हणजेच राष्ट्राचा विकास आला. ह्या दृष्टीने आणि मानवता सगळ्यात महत्त्वाचं आहे की जगातील मानवता संपत चाललेली आहे. युक्रेन रशिया लढाई आता दोन वर्ष चालली आहे, त्याचा जागतिक परिणाम सगळ्यांना, सगळे उद्योगधंदे ज्या I T कंपन्या आहेत त्यांनीसुद्धा, मोठमोठ्या कंपन्या आहेत त्यांनीसुद्धा आपल्या लाखो कर्मचारी देशातले कमी करत चालले, ह्याच्या पुढे होणार आहेत. महागाई वाढत चाललेली आहे. मग सामान्य माणसाचं काय, तळागाळातल्या लोकांनी जगायचं कसं? ह्याच्यासाठी प्रत्येकाने प्रयत्न केलं पाहिजे संघटितप्रमाणे.